नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण छत्तीस साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग तयार करणार आहोत. तर ज्या पण नवीन मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी खूप खास व्हिडिओ आहे. आपण सुरुवातीपासून व्हिडिओ आहे ते आपल्या चॅनलवर टाकणार आहे. तर हे बघा, उंची घेतलेली आहे आपण साडेतेरा इंच अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा इंच, बरोबर साडे चौदा इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि सरळ रेष आहे ती मारून घ्यायची आहे. कुठेच आपली रेष आहे ती वाकडी तिकडे आली नाही पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. शोल्डर आहे ते आपल्याला साडेपाच इंच घ्यायचा आहे, मोंढा घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा इंच आणि छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर छाती आहे आपली छत्तीस इंच, छत्तीस म्हणजे नऊ चौक छत्तीस, छातीची घडी आलेली आहे आपली नऊ इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचा आहे. संपूर्ण घडी आलेली आहे आपली अकरा इंच. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण बॉक्स आहे तो आपण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला बॅक साईडचा मोंढा टाकून घ्यायचा आहे, तो आहे दीड इंच. फ्रंट साईडचाही मोंढा टाकायचा आहे, तो आहे सव्वा इंच. तर ह्या पद्धतीने बॅक साईड आणि फ्रंट साईड मोंढ्याचं माप टाकून झालं, त्याच्यावर आपल्याला छोटे छोटे आहे ते डॉट देऊन आणि मग आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे. मोंढ्याला शेप मात्र व्यवस्थित द्यायचा आहे आणि थोडंसं आपल्याला इथं खाली यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी घेतलेली आहे आपण अडीच इंच, गळा उंची घेतलेली आहे आपण सहा इंच, रुंदी घेतलेली आहे परत आपण अडीच इंच. आणि ह्या पद्धतीने आपण फ्रंट साईड पार्ट आहे हा याचा बॉक्स आहे गळ्याचा काढून घेतला आणि कटोरी ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला गळा जो आहे तो गोलच घ्यायचा आहे. आता आपल्याला आपलं शोल्डर झालेला आहे, गळा झालेला आहे, मोंढा झालेला आहे, छातीचा चौथा भाग झालेला आहे, संपूर्ण जो भा पार्ट आहे तो आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला योगपट्टीचं माप टाकायचं आहे. अडीच अडीच इंचावर योगपट्टीचं माप टाकलेलं आहे. सरळ रेष मारून घ्यायची आहे योगपट्टीची. योगपट्टी जी आहे ती आपली फक्त पाऊण इंचानी वर वाढवायची आहे, पाव इंच नाही, पाऊण इंच. आणि परत पाऊण इंचानीच आपल्याला खालूनही वाढून घ्यायची आहे. तर ती आपल्याला का वाढवायची, ज्यावेळेस आपण पुढचा पार्ट आहे तो स्टिच करतो त्यावेळेस आपला पुढचा भाग आहे तो क उंचीला कमी पडतो, त्यामुळे आपल्याला पाऊण इंचाने आपली योगपट्टी वाढून घ्यायची. आता छातीचा पॉईंट टाकायचा आहे. घडी आहे आपली अकरा इंच, अकराचे निम्मे आलेले आहे साडेपाच इंच. साडेपाच इंचावर सरळ रेष मारून घ्यायची. इथून एक अडीच इंचावर पॉईंट घ्यायचा आणि इथून आपल्याला एक दीड इंचावर पॉईंट घ्यायचा आणि मग आपल्या कटोरीला जो आहे व्यवस्थित आहे जेवढा गोल शेप देता येईल तेवढा व्यवस्थित गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा. इथून फक्त पाव इंच म्हणजे दोन रेषा. तर ह्या पद्धतीने शोल्डर आहे ते छो आपल्याला डन करून घ्यायचं आहे. तर आता आपलं संपूर्ण मार्किंग आहे ते झालेलं आहे. आता आपण त्याची कटिंग करून घेऊ.
कटिंग करताना आपला पेपर आहे थोडासुद्धा हलला नाही पाहिजे, म्हणजे पेपर जर हलला तर आपलं माप आहे ते सुद्धा कमी जास्त होतं, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला पुढील पार्ट आणि बॅक साईड पार्ट आहे त्याची कटिंग करून घ्यायची आहे. इथं आपण छोटंसं मार्किंग करून घेतोय, कारण का आपल्याला पाऊण इंच जे आहे वाढवलेलं आहे ते बॅक साईडला आपल्याला त्याची काहीच गरज नाही आहे, आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. इथून पाव इंच शोल्डर आहे ते डन केलेलं आहे, त्याचीही कटिंग केली आपण. तर बघा ह्या पद्धतीने बॅक साईड आहे तो काढून घेतला. पाऊण इंच जे आहे आपण मार्किंग केलेलं आहे त्याला सरळ रेष मारून घ्यायची आणि त्याची कटिंग आहे ती करून टाकायची आहे. तर आपल्याला ह्याची गरज नाही आहे पाऊण इंचाची, त्याची आपण कटिंग करून टाकली. आता आपल्याला गळा गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी आपण घेतलेली आहे अडीच इंच. गळा उंची आहे आपली चार अधिक अर्धा इंच म्हणजे साडेचार इंच आणि रुंदी घ्यायची आहे आपल्याला अडीच इंच. अशा पद्धतीने हा बॉक्स काढून घ्यायचा. जो काही तुम्हाला गळा घ्यायचा आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा घेऊ शकता. मी गोल घेतलेला आहे. आडवा टक्स घ्यायचा आहे साडेचार इंच, उभा साडेचार किंवा पावणे पाच इंच, अर्धा अर्धा इंचावर टक्स पॉईंट आहे ते टाकून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट आहे तो आपला संपूर्ण तयार झालेला आहे. आता आपण तो साईडला ठेवून घेऊ, पण त्याआधी आपण लिहून घ्यायचं आहे. छातीचं माप टाकायचं आहे, छत्तीस उंची टाकायची आहे, साडेतेरा इंच, म्हणजे आपल्या लक्षात राहील का हे पार्ट आहे आपल्या ह्या मापाचा आहे. तर हे बघा आता योगपट्टीची आपण कटिंग करून घेतोय. आता आपण जो मोंढा घेतलेला होता दीड इंचाचा तो आपल्याला फक्त सव्वा इंचाचाच ठेवायचा आहे. आणि आता आपण कटोरीसुद्धा लगेचच कटिंग करून घेतली. कटोरीचा जो गळा आहे गोल त्याचीही आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. आता हे जे पार्ट आहे ते सगळे साईडला ठेवून घ्यायचे आहे. आता आपल्याला आपली जी कटोरी आहे या कटोरीपासून आपल्याला मूळ कटोरी तयार करून घ्यायची आहे. तर ती आपल्याला कशी कर तयार करायची आहे, आपल्याला कटोरीमध्ये किती इंच कुठं किती वाढवायचं आहे ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे तुमच्या बन लक्षात येईल, तुम्हालाही काही कटोरीचे प्रॉब्लेम आहे ते येणार नाही. तर हाय असंच आपल्याला ही कटोरी आहे ती ड्राफ्टिंग आहे ती मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने आता आपली कटोरी संपूर्ण भरलेली आहे, साडेपाच इंचाची कटोरी आहे. तर आता आपल्याला पावणे दोन इंचाने कटोरी वाढवायची आहे. इथून पावणे दोन इंच आणि इथूनही आपल्याला पावणे दोन इंच, इथून पाव इंच, इथून पाव इंच.
तर अशा पद्धतीने आपल्याला मा मार्किंग आहे ते आपण करून घेतलेली आहे. आपण परत एकदा मोजून घ्यायचं आहे. पाऊण इंच आपल्याला पावणे दोन इंच जे आहे आपण वाढवलेलं आहे का व्यवस्थित ते बघायचं आहे. तर नाही, आपलं थोडंसं इथं कमी जास्त झालेलं होतं. ते बघा पावणे दोन इंच म्हणजे आपलं पाव इंचाचा फरक पडलेला होता. तर ह्या पद्धतीने मी वाढवून घेतलेला आहे. परत व्यवस्थित आहे ते करून घेतलेलं आहे. बरोबर आपली कटोरी आहे ती नऊ इंचाची भरलेली आहे. नऊ नऊचे निम्मे साडेचार इंच, वरती एक इंच आणि खालती आपल्याला दीड इंच. तर ह्या पद्धतीने आपल्याला हा जो आहे आपला मेन टक्स आहे हा पावणे दोन इंच आपल्याला मोजून घ्यायचा आहे, सारखा आलेला आहे का. तर पावणे दोन इंचाची जी जॉईंटिंग आहे ते आपल्याला अडीच इंचाला जॉईंट करून घ्यायचं आहे. इथून जे आहे आपण बरोबर पाव इंचाहून आपल्या कटोरीला व्यवस्थित आहे तो शेप देऊन घ्यायचा. आणि हे बघा पावणे दोन इंच ते अडीच इंच ह्या पद्धतीने जॉईन करायचा आणि परत आपल्याला पावणे दोन ते अडीच इंच ह्या पद्धतीने छत्तीस साईज आहे आपल्या छातीची. तर हे बघा व्यवस्थित आहे आपली कटोरीची मार्किंग आहे ती आपली व्यवस्थित झालेली आहे. आपण त्याची आता कटिंगही व्यवस्थित करून घ्यायची, कुठेच आपल्याला कमी जास्त करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपली संपूर्ण छत्तीस साईज कटोरी आहे ती तयार झालेली आहे. आता आपल्याला ही कटोरी दुमडून घ्यायची आहे व्यवस्थित. एक सारखी आलेली आहे का बघून घ्यायचं. उंची आहे आपली, उभा उभा टक्स आहे आपला अडीच इंच आणि आडवा आहे आपला दीड इंच. तर अशा पद्धतीने तिरकी रेष म्हणजे ही जी टीप असते आपली कटोरीची तिरकी, तर बघा इथं व्यवस्थित करून घ्यायचं, छोटेछोटे कट लावून घ्यायचे आहे म्हणजे आपल्या कटोरीला जो शेप आहे पेपरवरती सुद्धा एकदम छान येणार आहे आणि दिसायला सुद्धा कटोरी एकदम व्यवस्थित दिसणार आहे. तर बघू शकताय बघा अशा पद्धतीने आपली कटोरी आहे ती संपूर्ण तयार झालेली आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कटिंगचा तो कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे न स्किप करता. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या संपूर्ण काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लक्षात येतील आणि तुम्हालाही ब्लाऊज आहे तो व्यवस्थित पेपर कटिंग आहे ती व्यवस्थित करता येईल आणि स्टिचसुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीने स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे छत्तीस साईजचा, तर तोही तुम्ही बघून घ्या आणि त्याच पद्धतीने तुम्ही स्टिच करा. तर चला मग आता आपला व्हिडिओ आहे हा इथंच थांबवून घेऊ. सर्वांना श्री स्वामी समर्थ.